नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगून देतो भावांनो कोणत्या टॉपिकला चालले तुम्हाला समज असेल थंबनेलला. ओके, आज आपण व्हिडिओ घेऊन आलो तुमच्यासाठी भावांनो, कडक लग्नपत्रिका डिझाईन केली आहे विदाऊट फोटोसाठी. ओके, लक्षात घ्या, पिक्सल लॅबवरती पूर्ण आपण काय केलं आहे भावांनो, वेडिंग इन्व्हिटेशन कार्ड म्हणजे लग्नपत्रिका डिझाईन केलेली आहे. ओके, जे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ याच्यावरती भेटणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचं आहे. पी एल पी फाईलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आहे, कारण की हा व्हिडिओ असणार आहे पी एल पी मोबाईल युजर्ससाठी. लक्षात घ्या, फोटोशॉपची P S D file provide होणार नाही आहे. व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. चला सुरू करूया आजच्या लग्नपत्रिके डिझाईनसाठी. लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता साईज दाखवून देतो. पहिल्या दिवस सर्वप्रथम पाच व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये बोलून सांगितलेले आहेत. कोणी कमेंट करू नका, फोन करून विचारू नका. लक्षात घ्या, पासवर्ड व्हिडिओमध्ये असतात भाऊ, लक्षात घ्या. फक्त एक वेळा तुम्हाला नीट व्हिडिओ बघायचा असतो. ओके, त्याच्यानंतर इथे साईज बघितली, विड्थ असणार आहे नऊशे बासष्ट आणि हाईट असणार आहे बाराशे ऐंशी पिक्सल. ओके, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर बॅकग्राऊंडला बघू शकतो आपण काय केलं आहे, एक बॅकग्राऊंड आपण तयार केले आहे. लक्षात घ्या, बॅकग्राऊंड आपण तयार केलं आहे फोटोशॉपवरती, पण मी तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे आपल्या पिक्सल लॅबला. लक्षात घ्या, फोटोशॉपवरती आपण काय केलं, बॅकग्राऊंड क्रिएट केलेला आहे. त्याच्यामध्ये रेड कलरचा यूज करून बस त्याच्यावरती एक कोणता तरी बॅकग्राऊंड मर्ज केलेला आहे, म्हणजे ओव्हरलॅप केलेला आहे. त्याच्यानंतर वरती बघू शकता तुम्हाला दोन साईडला दोन एक पडद्यासारखे दोन झालर दिसून येतील. ओके, असे दोन आपण यामध्ये क्रिएटिव्हिटीसाठी यूज केलेत, जेणेकरून एकदम कडक डिझाईन आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसून येते. लक्षात घ्या. ओके, कारण की हे सर्व भावांनो तुमच्यासाठी मी प्रोव्हाइड करत असतो, कारण की आता लग्नाचा सीझन येतोय, तुम्ही पण भावांनो आपल्या डिझाईन घेऊन त्याच्यामध्ये चेंजेस करून पैसे कमवू शकता, ऑर्डर घेऊ शकता. ओके, फक्त तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओमध्ये जो पासवर्ड असतो तो पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर पुढे येतोय भावांनो. ओके, पुढे याच्यानंतर भावांनो इथे बघू शकता. आता तुम्ही म्हणाल भाऊ हे तुम्हाला नऊ मिनिटामध्ये तो व्हिडिओ बनवतो, पण नऊ मिनिटामध्ये भावांनो पत्रिका बनत नाही. लक्षात घ्या, एक तासापेक्षा जास्त वेळ लागतो पत्रिका बनण्यासाठी, पण तुमच्यासाठी भावांनो नऊ ते दहा मिनिटाचा व्हिडिओ असतो. लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता हा शेप आहे. लक्षात घ्या, त्या शेपला आपण काय केले, बॉर्डर दिले. ओके, तर ती बॉर्डर पण तुम्ही काढू शकता किंवा नाही काढली तरी चालेल, कारण की बॉर्डर असलीच पाहिजे ह्या पी एन जीला. लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता आपण बॉर्डर दिलेली आहे येलो कलरची. ओके, हा शेप आहे भावांनो, याला तुम्ही ॲडजस्ट वगैरे करू शकता. तुम्ही यामध्ये फोटो वगैरे पण इथे सेट करू शकता. जसे मी पी एस टी फाईलला प्रोव्हाइड केली आहे त्याच फॉर्मॅटमध्ये पण तुम्ही याला करू शकता, फक्त तुमच्याजवळ क्रिएटिव्हिटी पाहिजे. लक्षात घ्या, हिला आपण विदाऊट फोटोवाली करणार आहे. लक्षात घ्या, त्याला काय करणार आहे, वरती आता बघू शकता एवढी जागा आपण रिकामी ठेवली आहे. लक्षात घ्या, तर त्या जागेवरती आपण टेक्स्ट लिहिणार आहे. ओके, आणि खाली जो व्हाईट पोर्शन आहे तिथे आपण सर्व जे काही माहिती, विवाह स्थळ किंवा हळदी समारंभ जे काय असेल ते आपण ॲड करणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता फोर्टी फोर. त्याच्यानंतर इथे बघू शकता लेफ्ट साईडला पण काय गेले, तुम्हाला दोन फ्लावर दिसून येतील. बघू शकता फ्लावर टाकल्याने भावांनो एकदम कडक आणि क्रिएटिव्ह ॲट्रॅक्टिव्ह लुक येतो. लक्षात घ्या, मी आता जे सर्व डिझाईन करतो भावांनो त्यामध्ये फ्लावरचा यूज करतो, जेणेकरून एकदम कडक आणि क्रिएटिव्हिटी दिसते, जास्त काही गिसमीट होत नाही. लक्षात घ्या, डिझाईनमध्ये एकदम कडकमध्ये प्रोव्हाइड होते लग्नपत्रिका. ओके, तर हा झाला बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंडच्या नंतर दोन फ्लावर आहेत. त्याच्यानंतर आता आपण काय केले, जो सर्व आपल्याला मॅटर लिहायचं आहे ना त्यासाठी आपण जे जे पी एन जी लागणार ते आपण ॲड करून घेतले. बघू शकता यांचा शुभविवाह सोहळा. ओके, हे जे पी एन जी टेक्स्ट आहे तुम्ही यामध्ये चेंज वगैरे करू शकता, सर्व ॲडिटेबल आहे, लक्षात घ्या. फक्त लक्षात घ्या, आता व्हिडिओमध्ये सांगतोय शुभविवाह हा जो जो तुम्हाला दिसत असेल कॅलिग्राफी हा आहे पी एन जी, लक्षात घ्या हे फॉन्ट नाही आहे. बरेच जण मला फोन करून विचारतात भाऊ तो शुभविवाह लिहिलेला जो टेक्स्ट आहे तो कोणता फॉन्ट आहे. त्यांना भाऊंना एवढं समजत नाही की तो शुभविवाहाचा हा जो आहे फॉन्ट तो कॅलिग्राफी डिझाईन केलेला आहे. कॅलिग्राफी डिझाईन म्हणजे एकदा कॅलिग्राफी केली की पुन्हा होत नाही, लक्षात घ्या. ओके, फॉन्ट असेल तर त्यामध्ये चेंज होतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता वरती आपण बघू शकता नावं लिहिले इथे दिसत असेल प्रीती आणि Akshay. Okay, golden text effect दिलेला आहे फक्त कलरमध्येच, म्हणजे ग्रेडियंटचा वापर करून आपण काय केलेलं आहे इफेक्ट दिलेला आहे, लक्षात घ्या. ग्रेडियंटचा काय कलर वापर केले बघू शकता, तुम्हाला दाखवून देतो कलरमध्ये जाऊन. ते बघ ग्रेडियंटमध्ये व्हाईट आणि येल्लोचा मिक्सिंग करून भावून आपण काय केलेलं आहे त्यामध्ये चेंज केलं आहे. ह्याला आहे इन्फिनिटी फॉन्ट आहे, लक्षात घ्या, इन्फिनिटी तेवीस नंबरचा. तुमचे जर कोणतेही फॉन्ट असतील तर त्या फॉन्टचा युनिकोड पॅडमध्ये कन्वर्ट करा कोड आणि तो यामध्ये पेस्ट करा, किंवा तुमच्याजवळचा पण तुम्ही फॉन्ट यामध्ये चेंज केला तर चांगलं उत्तम असेल, लक्षात घ्या. ओके भावांनो, व्हिडिओ आपल्या येण्यासाठी भावांनो खूप उशीर होतो, कारण की आपल्याला भावांनो वेळ मिळत नाही आहे, लक्षात घ्या. ऑर्डर पण खूप येतात आणि जॉब पण असल्या कारणाने भावांनो व्हिडिओ रेग्युलर येत नाही आहेत, पण येतील भावांनो जर तुम्ही सपोर्ट केला तर, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता एवढं सर्व झालेलं आहे. टेक्स्ट आपण ॲड ॲडिट केलेलं आहे. सिम्पल एका टेक्स्टमध्ये आपण दोन्ही नावं सेट केलेली आहेत स्पेस देऊन, कारण समोर समोर आहेत. ओके, त्यांच्या आईवडिलांची नावं तुम्हाला इथे दिसत असेल, बघू शकता एकदम कडक आणि क्रिएटिव्हिटी भावना ही जर तुम्ही डिझाईन क्रिएट केली आणि प्रिंटिंगला दिली ना, हाय क्वालिटीमध्ये डिझाईन येणार आहे, लक्षात घ्या. प्रिंटिंग होऊन, ओके, प्रिंटिंग फाईल पण असणार आहे, लक्षात घ्या. प्रीती आणि अक्षय बघू शकता त्यांच्या आईवडिलांची नावं तुम्हाला इथं खाली दिसत असेल. ओके, सौमिना व श्री धोंडू दादाभाऊ साबळे. ओके, जे काय असेल ते पूर्ण क्रिएटिव्हिटीनुसार. ओके, हे झाले, एवढं तर काय सांगायचं नाही, फक्त जे जे यूज केले ना भावनो ते एवढं सर्व समजावून सांगतोय. ओके, एवढंच कोणी सांगत नाही कोणत्याही व्हिडिओमध्ये, लक्षात घ्या, जे आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतात. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता ट्वेंटी फोर. त्याच्यानंतर इथे बघू शकता यांचा शुभविवाह सोहळा शनिवार दिनांक बघू शकता. आता आपण खाली काय केले दोन साईडला भावनो जे डमरू वगैरे तुम्हाला माहीत असेल वाद्य, ओके, ते आपण काय केले ॲड यांची पी एन जी यामध्ये ॲड केले बघू शकता. इथे दिसत असेल बघू शकता मी मुवमेंट वगैरे करतोय. तुमच्याजवळ जर असेल तुम्ही यामध्ये चेंज करा, तर मला तर वाटत कारण तुम्ही चेंज करणार नाही, जे आहे तसं ठेवून द्याल. ओके, इथे बघू शकता इथे आपण बघू शकता शनिवार दिनांक दहा पाच जे काय ते सर्व टेक्स्टमध्ये आहे, तुम्ही चेंज करू शकता. जे टेक्स्टमध्ये आहे ते भाऊ मी प्रॉपर सांगत असतो, लक्षात घ्या. जे टेक्स्टमध्ये नाही आहे ते नाही सांगत, लक्षात घ्या. ओके, सांगतो पण ते टेक्स्टमध्ये नाही असं सांगतो, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता ही आपण काय केले पी एन जी क्रिएट केले. जर तुम्ही आपले व्हिडिओ बघितले असेल कडकमध्ये डिझाईन वगैरे जर इंस्टाग्रामला जर तुम्ही फॉलो केलं असेल, नसेल केलं तर करून घ्या. ओके, तर तिथे आपण काय केले, बरेच सारे लग्नपत्रिका आता रिसेंटली आपण अपलोड केलेले आहेत, लक्षात घ्या. ओके, म्हणजे पोस्ट केले आहेत. त्यामध्ये आपण बरेच डिझाईनमध्ये हा जो तुम्हाला इथं दिसत असेल तो आपण यामध्ये काय केलं, ॲड केलेला आहे. काय पी एन जी आहे त्याच्यामध्ये आपण ससने सॉरी निमंत्रक, विवाहस्थळ किंवा असं एक लिहू शकतो, अशी आपण एक पी एन जी बनवले. तीच पी एन जी आपण यामध्ये ॲड केले. तुम्ही ती सेव्ह करून घेऊ शकता आणि दुसऱ्या डिझाईनमध्ये पण यूज करू शकता. ओके, त्याच्यानंतर बघू शकता पुढे आलो. पुढे आल्यानंतर इथे बघू शकता आपण काय लिहि काय लिहिलं आहे, हळदी समारंभ, त्याच्यावरती लिहिलं, लक्षात घ्या. सर्व फॉन्ट पण मराठी फॉन्ट आहेत, जे तुम्ही कोड काढायची गरज नाही आहे. फक्त कोड कुठे लागणार आहेत, नवरदेव आणि नवरीचे जे काही फॉन्ट असतील त्यांनाच युनिकोड लागणार आहे, तो पण इन्फिनिटीचा, लक्षात घ्या. ओके, इन्फिनिटीचे फॉन्ट पाहिजे असेल तर तुम्ही भावांनो त्यांच्याकडून पेड घेऊ शकता. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये नंबर वगैरे आपण प्रोव्हाइड केलेला आहे, ओनर, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आता आपण काय करणार आहे, खाली बघू शकता विवाहस्थळ. ओके, तर आता विवाहस्थळाला भावांनो जागा आहे, जर तुम्ही ह्याच्यामध्ये साखरपुडा जर ॲड करत असाल तुम्ही ॲड करू शकता, जर तुम्हाला रिक्वायरमेंट आली तर. फक्त काय करावं लागेल, थोडं तुम्हाला साईज छोटी करावं लागेल सर्व साईजची. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे नंतर व्हिडिओ संपत नाही भावांनो, पासवर्ड व्हिडिओमध्येच असतात, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता आपण काय केलं आता, इथे बघू शकता महालक्ष्मी आणि मंगल कार्यालय, लक्षात घ्या. महालक्ष्मी लॉन्स मंगल कार्यालय बारा जुन्नर पुणे. ओके, हे जे टेक्स्ट आहे सिंगल एकच टेक्स्ट आहे, त्याला आपण काय केलं आहे दोन फॉन्टमध्ये दिलेलं आहे, लक्षात घ्या. जो महालक्ष्मी लॉन्स मंगल कार्यालय तुम्हाला दिसत असेल त्याच्यासाठी एक सेपरेट आपण फॉन्ट चॉईस केलेला आहे. इथे बघू शकता असं जायचं फॉन्टमध्ये आणि खालील जो फॉन्ट आहे त्याला वेगळा फॉन्ट सिलेक्ट करायचा आणि वरती त्याला दुसरा फॉन्ट सिलेक्ट करायचा. ओके, त्याच्यानंतर खाली क्रिएटिव्हिटी बघू शकता आपण जे काही पी एन जी वगैरे आहे ते यामध्ये ॲड केलेले आहेत. ओके, सर्व सांगतोय भावनो, एवढं कोणीच सांगत नाही, आपल्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघून घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, सेवन्टी थ्री. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता आता खाली निमंत्रक, निमंत्रक बघू शकता समस्त साबळे परिवार. ओके, तुम्ही त्यापुढे निमंत्रक वगैरे लिहू शकता, मी डायरेक्ट समस्त साबळे परिवार लिहिलेला आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आपले लाडके गणपती बाप्पांचं आपण काय केलं भावनो, शेवटला पूर्ण डिझाईन झाल्याच्या नंतर आपण काय केलं वरती क्रिएटिव्हिटी केली, कारण की आपल्याजवळ वेळ कमी होता, लक्षात घ्या. ओके, तर आपण वेळ बघून आपण जे काही सर्व पटापट टायपिंग वगैरे करून घेतले. त्याच्यानंतर म्हणजे वरती गणपती बाप्पांचं वगैरे जे काय असेल त्यासाठी जागा आपण ठेवली होती. वरती बघू शकता स्वस्ती काढलेला आहे, चिरंजीव आहे, लक्षात घ्या. वरती बघू शकता पूर्ण क्रिएटिव्ह डिझाईन पिक्सल लॅब पूर्ण एअरटेबल प्रिंटिंग फाईल तुम्ही यामध्ये प्रोव्हाइड करू शकता कस्टमरला. वगैरे हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण चॉईस केलेली आहे. ओके, चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येतील भावांनो. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, पासवर्ड व्हिडिओमध्ये इंस्टामध्ये भेटून जाईल. प्लस तुम्हाला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.